नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीन फेब्रुवारी वार मंगळवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे अडुसष्ट, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक तीनशे ऐंशी, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे चौऱ्याण्णव, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे तीस रुपये कॅरेट. मुंबई आवक अठ्ठावीसशे तेवीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे नव्वद, किमान दर वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक पाचशे तीन, किमान दर एकावन्न, कमाल दर तीनशे एक, सर्वसाधारण दर एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.